नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, इथं माझं आता सगळं काम झालेलं होतं आणि हा जो ब्लाऊज आहे तो कालच मी शिवून तयार केलेला होता आणि याला हुक तेवढं लावायचं राहिलेलं होतं. तर हा कटोरी ब्लाऊज आहे, डेली यूजसाठीचा, सिम्पल कॉटनचा कपडा आहे. तर डेली वेअरसाठी कस्टमरला पाहिजे होता, तर तो मी रात्रीच कालच कटिंग आणि स्टिचिंग करून ठेवला. तर याला हुकसाठी मग मार्किंग करून घेते. तर 5 हुक लावते मी बघा, आणि जास्तच उंचीचा जर ब्लाऊज असेल तर 6 हुक लावते, त्याच्यापेक्षा जास्त कधी लावत नाही. तर इथं 5 हुक लावणार आहे, कारण या ब्लाऊजची तयार उंची 12.5 आहे. त्याच्यानंतर हा एक अस्तर आहे, तर तो 1 मीटरचा आहे. तर कस्टमरला कोपरापर्यंत बाहीचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर ब्लाऊज पीस असा आहे, बाहीवरती पूर्ण डिझाईन येणार आहे, त्यामुळे कोपरापर्यंत बाहीचा ब्लाऊज शिवायचा होता, म्हणून मी 1 मीटरच अस्तर आणलं. त्याच्यानंतर दुसरा एक आता केशरी ठेवला, तो सुद्धा म्हणजे डेली वेअर साडीतलाच आहे, तर तो पण मला कटिंग करायचा आहे. तर 1 मीटर अस्तर का आणलं, तर कोपरापर्यंत बाही पण आहे आणि मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, 36 साईजचा हा ब्लाऊज आहे, म्हणून मग म्हणजे कुठे जोड वगैरे नकोच म्हटल्यानंतर 1 मीटरमध्ये आरामात होऊन जातं. तर एक एक हुक इथं मी लावून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग हे कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पावसाने काही सुट्टी दिलेली नाही, बाहेर पाऊस हा पडतोयच, पण आज जरा फ्रेश वाटतंय का काही माहीत नाही, बाहेर म्हणजे वातावरणसुद्धा फ्रेश वाटतंय. तर तो हुक वगैरे लावून मी घडी घालून ठेवला. त्याच्यानंतर हा ब्लाऊज लगेच मी कटिंगसाठी इथं घेतलेला आहे. कोणत्याही ब्लाऊजचं मी पहिल्यांदा अस्तर कटिंग करून घेते, म्हणजे तो कोणताही असू द्या, कटोरी, 1 टक्स, 4 टक्स, प्रिन्स कट कोणताही असू द्या, पहिल्यांदा अस्तरचं कटिंग करून घेते. तर हे 80 सेंटीमीटरचं अस्तर मी घेतलेलं आहे आणि हा जो ब्लाऊज आहे ना तो 34 साईजचा ब्लाऊज आहे. तर 34 साईजचा ब्लाऊज 80 सेंटीमीटरमध्ये आरामात होऊन जातो. तर तो मी इथं घेतलेला आहे. अस्तर वगैरे आणलेलं सगळं, म्हणजे जे ब्लाऊज मला शिवायचे आहे त्याचं अस्तर मी आणून ठेवले. आणि इथं मग पहिल्यांदा अस्तरचं कटिंग करून घेते. सर्वात पहिल्यांदा मी पाठीमागचा भाग कटिंग करते आणि त्याच्यानंतर पुढचा भाग कटिंग करते. तर पाठीमागचा भाग जो असतो तो आपल्याला अखंड यावा लागतो, म्हणजे गळ्याजवळ म्हणजे कटिंग नसावं. तर इथं गळ्याचा आकार मी कटिंग करते. तर तो गळ्याचा आकार जो आहे तो बंद बाजूलाच ठेवलेला होता. तर आता फोल्ड केलेलं जे कापड आहे ना ते थोडंसं वाढवून घेते आणि पुढचा भागसुद्धा कटिंग करते. तर बघा, काहींना वाटतं की हा अरे एवढं शिक्षण वगैरे झालं आहे, म्हणजे माझ्या बाबतीतलंच नाही सांगत, अनेकांच्या बाबतीत हे असं घडलेलं आहे की अरे बाबा एवढे शिक्षण झालं, एवढं हे केलं ते केलं आणि आता काय काम करते तर शिलाईचं काम करते. तर असं काही नाही, शिलाईचं काम काही कमी नाही, याच्यातून खूप सारा इन्कम आपण मिळवू शकतो आणि महिलांसाठी तर खूपच उपयुक्त आहे. घरी बसून नंतर घरातलं काम बघून, मुलं बघून, सगळं आपलं घराचं जबाबदाऱ्या सांभाळून आपण हा व्यवसाय करू शकतो, असं काही नाही. आणि खूप प्रॉफिट पण आहे याच्यामध्ये, तुम्ही जेवढा जास्त वेळ द्याल तेवढं जास्त प्रॉफिट तुम्हाला आहे. साधारणतः आपण डेली वेअरच्या ब्लाऊजसाठी 200 रुपये शिलाई धरली तर तुम्ही दिवसाला जरी 2 ब्लाऊज शिवले, सगळं आपलं काम वगैरे बघत, तरी 400 रुपये कुठे गेले नाहीत. आणि डिझाईनचे वगैरे शिवले तर एका ब्लाऊजला आता 400 ते 500 रुपये शिलाई झालेली आहे. आणि आपलं आपलंसुद्धा ब्लाऊज शिवलं का खूप पैसे वाचतात, आपल्याला ते बाहेर द्यावे लागत नाही. आणि आपल्याला आपले आपण जर शिवायला लागलो तर पाहिजे तसं आपल्याला ब्लाऊज शिवता येतात, कारण आपल्याला काही शिलाई द्यायची नसते, आपण स्वतःच ते कटिंग आणि स्टिचिंग करणार असतो, तर ते सुद्धा वाचतं. नंतर आपल्याला दिवसातून सहज 500 रुपये कुठेसुद्धा गेले नाहीत. तर महिन्याला तुम्ही कधी जास्त, कधी एखाद्या दिवशी 1000 रुपयाचं काम केलं, एखाद्या दिवशी 500 रुपयाचं काम केलं, एखाद्या दिवशी 200 रुपयाचं काम केलं, तरीसुद्धा महिन्याला तुमचे 20,000 कुठेही गेलेले नाहीत. आणि हा व्यवसायामध्ये कंटिन्युटी पाहिजे, म्हणजे व्यवसायात पण आपली प्रगती होते. तर अस्तर कटिंग करून मी इथं घेतलेलं आहे आणि लगेच मग ब्लाऊज पीस जो आहे तो फोल्ड करून ठेवला, म्हणजे दोन्ही दोन्ही भाग आपले एकाच वेळी कटिंग होतील. आणि याच्यावरती हे कटिंग ठेवून देते. 5 भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग होतं आणि आपण ही ब्लाऊज पीसचं कटिंग करून घेणार आहोत. तर बघा आता समजा हां ज्यांना शिलाई परफेक्ट येते पण आणि पण तेवढ्यात त्यांचं काही भागत नाही, तर त्यांनी असं करा ना, जे काही तुम्हाला येते तुमचं जे ज्ञान आहे ते शूट करा, म्हणजे तुम्ही कटिंग कसं करताय, स्टिचिंग कसं करताय ते शूट करा आणि एडिटिंग करून ते व्हिडिओ यूट्यूबवरती टाका. तर व्ह्यूज वाढले की तुम्हाला तुमचं म्हणजे एखादं यूट्यूबचं चॅनल काढू शकता, त्याच्यावरती व्ह्यूज वाढल्या की तुम्हाला खूप सारे चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर खूप सारा इन्कम आहे. तर त्या म्हणजे आपलं काम पण होईल आणि यूट्यूबकडून पैसेही तुम्ही कमवू शकता, दोन दोन प्रकारे पैसे कमवू शकता. तर हा सुद्धा ब्लाऊज मी इथं अस्तर कटिंग करून घेतले, लगेच ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घेते.
तर तुम्हाला डायरेक्ट अमेरिकेतून पैसे येऊ शकतात यूट्यूबवरती व्हिडिओ जर करून आपण अपलोड केले तर. तर आहे स्टिचिंगचंच तुम्ही दाखवूसुद्धा शकता, म्हणजे लोकांना शिकवूनसुद्धा छान प्रकारे शिकवून आपण दोन्हीकडून पैसे कमवू शकता. तर इथं हे सुद्धा कटिंग करून घेते. तर हा डिझाईनचा ब्लाऊज पीस होता, म्हणजे याला पहिल्यापासूनच डिझाईन आलेली होती. तर डिझाईनवाले ब्लाऊज पीस आले की ॲडजस्ट करून कटिंग करावे लागतात, म्हणून अगोदर अस्तरचं कटिंग करूनच घ्या, म्हणजे आपल्याला ॲडजस्ट करता येतं. तर इथं आता माझं क्रॉसपट्टीचं तेवढं कटिंग राहिलं होतं ते सुद्धा मी करून घेतलं आणि हे बांधून ठेवलं. बांधून व्यवस्थित ठेवावं लागतं, नंतर एखादा पार्ट इकडे तिकडे गेला की प्रॉब्लेम झालाच म्हणून समजा. तर हा एक आता मगाशी तुम्हाला मी दाखवला, तर तो सुद्धा मी इथं लगेच कटिंग करून घेते. तर हा 36 साईजचा ब्लाऊज आहे, मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, म्हणजे मीडियम साईजचा आहे, जास्त मोठ्या नाही आणि कमीही नाही. तर या ब्लाऊजची उंचीसुद्धा तयार 13.5 आहे, भरपूर उंचीचा हा ब्लाऊज आहे. तर हा सुद्धा मी इथं लगेच कटिंग करून घेते. पहिल्यांदा अस्तर कटिंग करून घेते आणि पाठीमागचा भाग पहिल्यांदा मी कटिंग करते. तर 2 इंच मी शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेते, कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज असू देत 2 इंच मी एक्स्ट्रा घेते. काही जण 1.5 इंच घेतात, तर 1.5 इंचही पुरेसं पडतं, पण 2 इंच का घ्यायचं, जर जास्त माया असेल तर कस्टमरला सुद्धा समजा तब्येत वाढली तर ब्लाऊज खराब होत नाही. जास्त माया असल्यामुळे आपण उसवून घालू शकतो, एक्स्ट्राच्या टिपासुद्धा मारू शकतो, म्हणजे ब्लाऊज खराब होत नाही. तब्येती वाढली गेली तर मग माया जर कमी असेल तर ब्लाऊज आहे असा टाकून द्यावा लागतो, तर त्यासाठी मी 2 इंच शिलाई मार्जिन घेत असते. तर पाठीमागचा भाग कटिंग झाल्यानंतर पुढचा भाग मी इथं कटिंग करायला घेतला आणि या कटिंगचा व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती अपलोड करणार आहे, तर नक्की बघा. डिटेलमध्ये मी सविस्तर तिथे माहिती सांगणार आहे, तर तिथे नक्की बघा. तर पुढच्या भागातसुद्धा सगळं मार्किंग इथं झालेलं आहे आणि ते सुद्धा मी इथं कटिंग करते. नंतर बाहीचं कटिंग करून घेते. तर एका वेळी एकच बाही कटिंग करणार आहे, कारण दुसरी बाही आपल्याला जोड देऊन शिवावी लागणार आहे, कारण कापड कमी पडते, डायरेक्ट पूर्ण बाही अखंड निघत नाही, म्हणून एक बाही अगोदर अखंड निघते म्हणून ती कटिंग करून घेते आणि नंतर मग दुसरी बाही कटिंग करून घेते. आता 4 भागांचं कटिंग झालेलं आहे, फक्त क्रॉसपट्टीचं कटिंग राहिलेलं आहे.
तर तुम्हाला माझे मैत्रिणींनो हे व्लॉगचे व्हिडिओ कसे वाटतात, आवडल्यास सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तुमचा सपोर्ट थोडा कमी पडतो आहे मला, कारण बघा हा एक व्हिडिओ अपलोड करायलासुद्धा खूप सारी मेहनत असते. शूट करायचं, एडिटिंग करायचं, थंबनेल बनवायचं, नंतर सगळं म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे सगळं टॅग वगैरे टायटल सगळं द्यायचं, तेव्हा कुठे जाऊन हा व्हिडिओ अपलोड होतो आणि तुम्हाला पाहायला मिळतो. तर खूप मेहनत असते. असं काही नाही की फक्त शूट केलं आणि चला पाठवलं. एडिटिंग करायला वगैरे खूप वेळ जातो. तर इथं अस्तरचं कटिंग मी केलेलं आणि ते सगळे भाग इथं मी असे ठेवून घेतलेले. मेन ब्लाऊज पीसवरती ब्लाऊज पीस फोल्ड करून घेतलेला, म्हणजे दोन्ही भाग आपले एकाच वेळी कटिंग होतील. तर हे सारं माझं इथं चालू आहे. तर इथं मी मगाशी कटिंग केलेला ब्लाऊजसुद्धा शिवून तयार आहे, फक्त फिटिंग राहिलेलं आहे, फिटिंगचं मार्किंगसुद्धा केलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग? तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तर हा सुद्धा ब्लाऊज मला शिवायचा आहे. तोपर्यंत बाय बाय.